अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. मधल्या काळामध्ये साधारणतः 2013 पासून आपण ते कोर्टाची केस कोर्टामध्ये आपलं म्हणणं मांडत होतो. साधारणतः 11 वर्षानंतर आपल्याला ते यश मिळालं आणि मागच्या वर्षी आपल्याला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजेच आपली भाषा ही 2,000 ते 2,500 वर्षापूर्वीची जुनी भाषा आहे हे आपण पटवून देऊ शकलो. आणि हे पटवून देत असताना असंख्य लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. साधारणपणे 300-350 वर्षापूर्वी आपल्याला समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला नवीन दिवस आणून दिले. 400 वर्षापूर्वी इथे पारसी, मुघल, हिंदी अशा प्रकारच्या भाषा बोलल्या जायच्या. मराठीचा जवळजवळ नामशेष झालेला होता. आपल्या राजाने जवळपास 350-400 वर्षापूर्वी मराठी भाषेला एक चांगलं नाव मिळवून दिलं. मराठी भाषेतला पहिला शब्दकोश सांगताना आनंद वाटेल, तुमच्या माहितीसाठी राहू द्या, मराठी भाषेतला पहिला शब्दकोश छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेला आहे, बनवून घेतलेला आहे त्यांच्या राज्यकारभारात, त्यांच्या राज्याच्या कार्यकाळामध्ये. आणि साधारणतः 700 वर्षापूर्वी मागे गेलो तर ज्ञानेश्वरी आपल्याला आढळते. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली. म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आपण 400, 700, फार फार तर 1000 वर्षापूर्वीपर्यंत आपण पोहोचत होतो. परंतु 2,000 ते 2,500 वर्षापूर्वी आपल्याला पोहोचायचं असेल तर अशा वेळीस मग आपल्याला आपण ते शोधलं कसं काय? तर आता जुन्नर, पुणे तालुक्यातील जुन्नर या ठिकाणी सातवनकालीन एक शिल्प आढळला. सातवन 2000 वर्षापूर्वी, साधारण तो कालावधी 2 ते 2200 किंवा 2300 वर्षापूर्वीचा एक शिलालेख आढळला. शिलालेख म्हणजे दगडावरती कोरलेला एक नाव किंवा एक स्लोगन, संवाद असतो. नागमणिका राणीने तयार केलेला तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर या ठिकाणी. त्या शिलालेखावरती आपल्यासाठी अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्या शिलालेखावरती नक्की काय लिहिलं होतं मी तुम्हाला वाचून दाखवतो. मराठींनो अंगीय कुल वदसन सगरणीय वलवाई पथवीय पथम विरसवस ये महतो मह. आणि त्या काळातील मराठीला अनुसरून मराठी, आपल्याला हे मराठीला पूर्वी म्हणायचे मरहट्टी, थोडासा मराठीमध्ये संवाद. मराठी अंगीय कुलातील, मराठी अंगीय कुलातील गिरी समुद्र मलयांकित पृथ्वीवरील वीरश्रेष्ठ असा पुरुष म्हणजे मराठी माणूस, म्हणजे मराठी जन, असं त्यांनी वर्णन करून ठेवलं. आणि हा शिलालेख खरं तर मैलाचा दगड ठरला आणि आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. या निमित्ताने मी कुसुमाग्रजांची एक कविता तुमच्या समोर सादर करतो. कवितेचं नाव आहे कणा.
कवितेचं नाव आहे कणा. बघा मित्रांनो, ओळखलं का सर मला? कविता कशी सुरुवात होते, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी. म्हणजे कुसुमाग्रज लिहितात, एक व्यक्ती आली त्यांच्याकडे, किंवा ही कल्पना केलेली आहे, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमटलेले, खराब कपडे होते, केसावरती पाणी. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमटलेले, केसावरती पाणी. क्षणभर थांबला नंतर हसला, क्षणभर थांबला नंतर हसला, बोलला वरती पाहुणी. काय बोलला? गंगामाई पाहुणी आली. जे पाऊस आला, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. असा इतका पाऊस झाला, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. पुढचं वाक्य फार मनाला आपल्याला स्पर्श करून जातं. माहेरवाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. म्हणजे काय, ज्यावेळेस एखादी मुलगी आपल्या माहेरी जाते त्यावेळेस तिला प्रचंड असा आनंद होतो, ती पलंगावरती उड्या मारते, आनंद होतो, आईला भेटते, बाबांना भेटते, बहिणीला, भावाला, मित्रांना, नातेवाईकांना भेटते, इतका आनंद तिला होतो. तसा आनंद माहेरवाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, म्हणजे नदीचं ते पाणी किंवा पावसाचं पाणी. मोकळ्या हाती जाईल कशी. मग ही माहेरवाशिनी जी पोरगी आहे ती परत सासरी जाताना मोकळी जात नाही, मोकळ्या हाती जाईल कशी, जे बरंच काही सोबत घेऊन गेली, नुकसान करून गेली. बायको मात्र वाचली, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल भिजली, भिंत खचली चूल भिजली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. आपल्या डोळ्यांमधलं प्रसाद म्हणून जे अश्रू जे आहे, रडण्यासाठी जे पाणी आहे तेवढे आपल्याला ठेवले. कारभारीनीला घेऊन संगे सर, सरांना सांगतो, माझी जी कारभारणी आहे, पत्नी आहे, तिला संगे घेऊन सर आता लढतो आहे, आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलात गाळ काढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. मग त्यावेळेस त्या व्यक्तीच्या समोर त्या सरांकडे गेला असेल, त्या सरांनी खिशात हात घातला असेल काहीतरी मदत करावी म्हणून, तर पडकी भिंत बांधतो, खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. असं ते कवितामधून त्या भावना त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या ते व्यक्त करत असतात. असंख्य कविता लेखन कुसुमाग्रजांनी केलेलं आहे. मराठी भाषा अत्यंत समृद्ध आहे. ही मराठी भाषा आपण जगली पाहिजे, मराठी आपण बोललं पाहिजे, मराठीतून आपण शिक्षण घेतलं पाहिजे, असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं. आणि जाता जाता एक सांगतो, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मराठी मानतो, सजूनी मराठी फुलूनी मराठी, चला बोलू फक्त मराठी, फक्त मराठी. पुन्हा एकदा सर्वांना या मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो. कुसुमाग्रजांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.